सर्वांनी काही लहान लहान लेकरं शांत बसा. ए छोट्या, महाप्रसाद चालू आहे. आज दोन वर्ष झालं दररोज दर शनिवारी दररोज दर शनिवारी आपण महाप्रसाद करतो. कोणाचा वाढदिवस आहे, कोणाचं अॅनिव्हर्सरी आहे, त्या निमित्तानं बर्थडे आपण साजरा करतोय. आणि कोणी आपला आवडता दिवस आहे तर सर्वांनी दर शनिवारी आपण अन्नदान चांगल्या प्रकारे चालू आहे. आपण फक्त एक सेवेकरी आहेत, कुठलाही आम्ही मंदिराचे कोणी आम्ही कर्मचारी नाहीत, कोणी आम्ही ट्रस्टी नाहीत, आम्ही तुमच्यासारखं सेवा करतो. मंदिराचे ट्रस्टी चौधरी जे काही जे कोणी लोक आहेत तर आम्ही फक्त पंधरा वीस मिनिट सेवा करून जातो. तर सर्वांनी आपण दर शनिवारी प्रसाद करतोय. कोणाला जर प्रसाद करायचा असेल, तुमचा बर्थडे जर असेल तर त्या दिवशी तुम्ही या प्रसाद करू शकता. पंधराशे रुपयामध्ये सगळंच व्हायला लागलंय. आता दोन तीन शनिवार झालं पाणी असल्यामुळे आम्ही करत नाही, जिलेबी वगैरे देतोय. आणि दुसरा महत्त्वाचा विषय, आपण शनिदेवाच्या डोक्यावर तेलाचं हंडा आहे, त्या हंड्यामध्ये जवळजवळ तेरा लिटर तेल मावतं. तर आपण चार पाच लिटर जर तेल एकदा वापरलं, दररोज एका व्यक्तीचे दररोज एका व्यक्तीचे आपण तेल वापरलं तर दिवस चोवीस तास देवाच्या डोक्यावर तेल वाहत आहे, चोवीस तास. आता तुम्ही आज येताय, पुढच्या शनिवारी येत नाही, म्हणजे उद्या येत नाही, परवा दिवशी येत नाही, तर आठ दिवस देव भिजत नसतं. मग तुम्ही तुमचा आवडता दिवस जर असेल तर चार पॉकेट तेल आम्हाला मंदिरात एक तीनशे पासष्ट लोकांचा मी व्हॉट्सअप ग्रुप करणार आहे, मंदिराच्या लोकांची सहमती असेल तर तर आम्ही सेवेकरी म्हणून करतोय आणि चालूच आहे. तर चार पॉकेट एकाने घ्यायचे, तीनशे पासष्ट लोक आपण भरती करतोय, म्हणजे तीनशे पासष्ट दिवस देवाच्या डोक्यावर तेल वाहत राहणार आहे. तुम्ही चार पॉकेट तेल टाकलात ना तर चोवीस तास तेल वाहणार आहे. तर सर्वांनी आपण मंदिरात येतोय आणि ह्या प्रकारे आपण हे दिवसभर, आणि असं उपक्रम कुठंच नाही, मला दाखवा तुम्ही कुठं असेल तर, एवढं सुंदर. आणि एकदा वापरलेलं तेल आपल्या मंदिरात वापरत नाही, हे लक्षात ठेवा, हे तेल कधीच रियूज होत नाही. दुसरा विषय असा आहे तर आपण सर्वांनी मिळून ह्या तेलाच्या उपक्रमाचे तीनशे पासष्ट दिवस आपल्या साजरे करायचे. तीनशे सहासष्ट दिवस नसतात, तीनशे पासष्ट लोक आपल्याकडे होतात, पाच मिनिटात होतात. तर आम्हाला लोकांना मागायला आप्पांनी खाली जवळजवळ शंभर बॉक्स तेल आणलेत. तर आपला ह्या उपक्रमाला सर्वांची मदत पाहिजे. तुम्ही स्वतःहून चार पॉकेट तेल करा, आम्हाला पैसे पण देऊ नका. सकाळी या दहा वाजता तुमचं गेट घ्या. दुसरा विषय असा आहे, आपण कोणाचं बुकिंग असेल तर मंदिराच्या खाली येऊन करून घेऊ शकता, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आणि आपण मंदिरात येतो, तुम्ही शनिवारी आलात, तुम्ही तुमच्या मित्रांना जर घेऊन आलात हे लक्षात ठेवा. तुम्ही जर तुमच्या आपण जे देवाचा प्रसाद करतो, हे जिलेबी आहे, आपण दहा किलो जिलेबी आणलेली आहे, तर हे जिलेबी आपण देवाला नैवेद्य दाखवतो, देवाच्या नैवेद्यामधून ते नैवेद्य त्याच्यामध्ये मिसळतो. समजा कोणाच्या घरात कोणी सनात कोणी नास्तिक असतं, कोणी आस्तिक असतं, आम्हाला माहीत नाही, तर भगवंताने जेव्हा ते प्रसाद खातो त्याचा पूर्ण पीडा निघून जाते. तुम्हाला कुठल्या तांत्रिक मांत्रिककडे जाय कुठल्या कुठे जायची गरजच पडणार नाही, भगवंताच्या आशीर्वादातून तर सगळंच कमी होऊन जाईल. तर एवढं चांगला उपक्रम चालू आहे. तर ह्या उपक्रमाला सर्वांनी काय करा, तुम्ही समजा तुमच्या चार मित्रांना म्हटलं की या ठिकाणी प्रसाद आहे, हनुमान चालीसा चांगल्या प्रकारे होते, तर तुम्ही ते चार लोक जर आले त्याचा कुठं ना कुठं तुम्हाला त्याचं रेफरन्स देवापाशी असते. हे ब्रह्मांड तुम्हाला देत आहे. तुम्हाला कोणाला सांगा, तुम्ही समजा पुढच्या शनिवारी नाही आलात, पुण्याला गेलात, मुंबईला गेलात, पण त्या दिवशी जे चार लोक जर तुमचे आले तर भगवंत अगोदर तुमची आठवण काढतो की ह्या व्यक्तीने या व्यक्तीला इथं आणलेलं आहे. तर अशा प्रकारे चांगलं चांगला उपक्रम चालू आहे. पावसात पण आपली खूप गर्दी वाढलेली आहे. आता दुसरा विषय, हनुमान चालिसामध्ये आपण शंभर हनुमान चालिसा एकदा म्हणायचं असतं. हनुमान चालिसामध्ये आहे जो शतबार असं जे नमूद केलेलं आहे, तर आयुष्यभर गेलं, मी वीस वर्षामध्ये हा शंभर हनुमान चालिसा एकदम झाले नाही, पण इथं आज दीडशे दोनशे तीनशे चारशे लोक आहेत. सगळ्यांनी जर हनुमान चालिसा म्हणले तर दहा मिनिटात कमीत कमी दोन हजार हनुमान चालिसा होतात. मग दोन हनुमान हजार हनुमान चालिसाला सगळेजण आपण एक सगळेजण कारणीभूत राहणार आहे. तर एक चांगला उपक्रम चालू आहे, तर सर्वांनी. आणि दुसरा विषय, आपलं मंदिर उदगीरमध्ये लोकांना फक्त वीस टक्के लोकांना माहिती आहे गर्दी आहे. जेव्हा शंभर टक्के लोकांना माहीत होईल तर तुम्हाला जागा मावणार नाही. समोरच्या प्लॉटमध्ये लोक असतील, लोक सांगत नाहीत, कोणाला माहीत नाही, खूप जण म्हटले की कुठे मंदिर आहे. तर अशा प्रकारे अन्नदानाचं काम चालू आहे. शनी जयंतीला काही आपण करतोय तर सर्व, आणि मंदिराचं बांधकाम चालू आहे. चौधरी साहेब आहेत, त्यांचं सहकार्य चालू आहे. बघा, आपण लक्षात ठेवा, आपण सदन आहे कसं आहे माहीत नाही, काही लोकांना प्रसादाच्या माध्यमातून खूप काही त्यांना भगवंतानी देते. तर सर्वांनी ह्या उपक्रमाला मदत करावी, आमची एवढंच विनंती आहे. आम्ही चांगल्या कामासाठी त्रास होतो, दुसऱ्या वाईट कामासाठी त्रास होतो का? चांगल्या कामासाठी त्रास होतो. साडेनऊ वाजता आरती व्हायची, आता साडेसातला आरती व्हायला लागली. तर सर्वांनी वेळ काढा आणि खूप चांगल्या प्रकारे काम चालू आहे. तर मंदिराचं बांधकाम चालू आहे, ते कमान होणार आहे इथून जाते वेळेस नव्वद टक्क्याला इकडे बघत नाहीत, काय गल्ली आहे वाटते त्यांना, पण जेव्हा ही कमान होईल तेव्हा शनी मंदिराचं रस्ता वाटेल. म्हणून सर्वांनी काय करायचं आहे, तुम्ही पर्सनली यांच्या मीटिंग जे कोणी यांचे लोक असतील त्यांना तुम्ही डोनेट करा. आम्ही पण डोनेट करणार आहे, दहा हजार वीस हजार आम्ही पण करणार आहे. आमची जेवढी कॅपॅसिटी बघून देतील आम्ही करणार आहे. तर सर्वांनी मिळून एकदा एका भिंतीला आपण लात मारलं तर दहा जण मिळून तर जागेवर काम होऊन जातं. एक माणूस किती पण होणार नाही, दहा जण माणूस उचललं तर होऊन जातंय. तर सर्वांनी या कार्यक्रमाला मदत करावी. मंदिराचं कमान आपल्याला एक दोन चार महिन्यात व्हावं असं मी भगवंताला प्रार्थना करतो. तर सर्वांनी आता एका एकदा एक काल परवा एक दिवशी एक व्यक्ती आहेत, त्यांनी म्हटले की माझा भगवंताला मी प्रार्थना केलो आणि माझं असं काम झालं. त्यांनी एक किलो चांदीचं मुकुट दिलं.
दिला सावकार? मला सांगा किती मोठी गोष्ट आहे. त्याचं काम झालं महिन्यामध्ये. तर पावन आहेत भगवंत, पावन आहेत शनी महाराज आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे सेवा आहे. महाराज सेवा करतात, स्वच्छ काम आहे, एकदम सुंदर प्रकारे काम चालू आहे. आम्ही फक्त सेवेकरी आहेत, आम्ही कुठला व्यवहार करत नाही. सर्वांनी नमूद करून घे, जे काही आहे महाराजांना भेटा, यांना भेटा. तर आपण हनुमान चालीसा आपण म्हणणार आहे, अडीच मिनिटामध्ये होतात. असं चार वेळेस म्हटलं तर आपले कमीत कमी दीड हजार हनुमान चालीसा होतात. सगळ्यांनी मिळून तुमच्याजवळ प्रसाद येजेपर्यंत हनुमान चालीसा करू म्हणून घ्या. नंतर तुम्ही तुमच्या ठिकाणी घरी जाऊ शकता. जय शनिदेव.